मान्सूनच्या पहिल्या पावसानंतर आता पावसानं दडी मारल्यानं निसर्गरम्य वातावरणात मजा लुटण्याचा, पर्यटन करण्याचा आनंद पर्यटक घेत आहेत. मात्र अनेकदा पाण्याचा किंवा ट्रेकिंग पॉईंटचा अंदाज न आल्यानं अपघाताची घटना घडते. प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या आंबोली घाटाजवळील कावळे सात पॉईंटवर वर्षा पर्यटनासाठी आलेला कोल्हापूर येथील युवक खोल दरीत कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रेलिंगच्या पलीकडे पडलेला रुमाल काढण्यासाठी हा युवक गेला असता पाय घसरून पडल्याची प्राथमिक माहिती आहे. याबाबत माहिती मिळताच सावंतवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून दरीत पडलेल्या युवकाचा शोध घेतला जातोय. वाऱ्याच्या वेगामुळे उलट्या दिशेनं वाहणाऱ्या धबधब्यापाशी हा युवक कोसळल्याची माहिती आहे. कोल्हापूरमधून मित्रांचा ग्रुप वर्षा पर्यटनासाठी कोकणात आला होता. त्यावेळी आंबोली घाटामध्ये या पर्यटकांनी आपली गाडी थांबवून निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटला. मात्र दुर्दैवानं यावेळी एका युवक रेलिंगच्या पलीकडे जाऊन दरीत कोसळल्याची दुःखद घटना घडली आहे. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून या युवकाच्या सोबत असलेल्या त्याच्या मित्रांची चौकशी करण्यात येते आहे. युवक नेमकं दरीत कोसळला कसा याबाबत माहिती घेतली जाते, पण रेलिंग पलीकडे पडलेला रुमाल काढण्यासाठी गेला असता हा अपघात झाल्याचं समजतंय. दरम्यान घटनास्थळी दाट धुके आणि मोबाईल टॉवरला रेंज नसल्यामुळे मदत कार्य करताना पोलिसांना अडचणी येत आहेत.